ताज्या बातम्यावर रोखोक विचार पाहण्यासाठी आपण सर्वप्रथम हा चॅनल सबस्क्राईब करा लाईक करा व बेल प्रेस करा आणि मित्रांना शेअर करा धन्यवाद जवखेडे खालसा येथील कानोबा देवस्थानावर फडकला ध्वज अहिल्यानगरचे हिंदुत्ववादी आमदार भैया जगताप यांच्या हस्ते कानिफनाथांची आरती संपन्न जवखेडे खालसा येथील श्री कानोबा देवस्थान येथे मागील गुरुवारी आरतीसाठी आलेल्या हिंदू भाविकांना काही समाजकंटकांकडून मारहाण करण्यात आली होती तसेच मंदिरावर इतर धर्मियांनी अतिक्रमण केलं होतं झाल्या प्रकाराबद्दल सवीकडे तीव्र संतापाची लाट उसळली होती तसेच कानोबा देवस्थान अतिक्रमण मुक्त करावे ही मागणी हिंदूंकडून करण्यात येत होती त्या पार्श्वभूमीवर आज अहिल्यानगरचे हिंदुत्ववादी आमदार संग्रामभय्या जगताप यांच्या उपस्थितीत काणिफनाथ महाराजांची महाआरती करण्यात आली तसेच मंदिरावर भगवा ध्वज फडकवण्यात आला यावेळी बोलताना संग्रामभय्या यांनी सांगितलं की जशी तुमची अपेक्षा होती आम्ही तुमच्यासाठी इथं यावं आणि या ठिकाणी संपूर्ण अहिल्यानगर येथील सकल हिंदू समाज उपस्थित झाला तशी भावना प्रत्येक हिंदूच्या मनामध्ये निर्माण होणं गरजेचं आहे तसेच जिल्ह्यात कुठेही आपला हिंदू बांधव अडचणीत आला तर त्यासाठी आपल्या दैनंदिन जीवनातून काही वेळ उपस्थित राहून धर्मकार्यात सहभागी होण्याची गरज असल्याचंही त्यांनी सांगितलं त्याचप्रमाणे हिंदू समाजावर होणारे अत्याचार इथून पुढे खपवून घेणार नाही असंही भैया जगताप यांनी ठणकावून सांगितलं यावेळी आमदार राजाळे श्रीराम सेवा संघाचे सागर बेग नाथपंथीय श्री अशोक महाराज पालवे विविध हिंदुत्ववादी संघटनांचे कार्यकर्ते तसेच भाविक मोठ्या संख्येनं उपस्थित लागेल पाय लागतील संतांची भूमी आणि नाथ संतांची मडी असेल मायंबा असेल चौकडे खालसा येथील कानोबा देवस्थान आहे ते निमित्त मात्र आरतीसाठी होते म्हणून अतिशय पवित्र भावनांची त्याची भावना शुद्ध होती इथे परंतु त्याला मुस्लिम बांधवांनी या ठिकाणी विरोध केला त्याला मारहाण केली आणि कुठंतरी हिंदू बांधवांना वाटले की आता संघटित येऊन एकत्र करून इथल्या आपल्या ज्या प्रथा परंपरा आहेत आरती सुरू केली पाहिजे म्हणून आज इथे संत महत्व आमदार संग्रामबाई गटकर सगळेजण आलेले आहेत

महारती करता ज्यावेळेस सकाळच्या वेळेला येत असताना मागच्या गुरुवारी त्यांना महान झाली दगडफेक झाली आणि त्यांना या ठिकाणून पळून लावण्यात आलं म्हणजे कुठेतरी या जिहादी प्रवृत्ती या आता आपल्या सर्व हिंदू बांधवांना देखील रोखण्याकरता एकत्रित येऊन कुठंतरी हे षडयंत्र असल्याचं काम देखील करतात आच, कारण अचानक रित्या असं कधी घडू शकत नाही की कुठेतरी कोणतरी अचानक कारण अचानक काहीतरी घडलं या लोकांनी अशा प्रवृत्त्या या सातत्यानं आपल्याला कुठेतरी महाराष्ट्रामध्ये कुठंतरी अशा प्रवृत्तींना आज कायदेशीरित्या आधार घेतात कोणाचंही लक्ष नसताना त्या कोणाचंही लक्ष नसताना त्या कागदपत्रावरती नाव लावायचं काही अधिकाऱ्यांची संगणमत करायची आणि देवस्थानच्या ज्या जमिनी असतील देवस्थान असतील त्या ठिकाणी आपला हक्क सांगायचं काम या सगळ्या मंडळींनी केलं आहे त्यामुळे त्याचा एक आज आपल्या सर्व हिंदू बांधवांना लक्ष देण्याकरता महाराष्ट्रचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला होता आणि दरवर्षी की प्रथा दर गुरुवारी हे प्रत्येक आठवड्यामध्ये संपन्न होणार आहे जर याला कोणी विरोध केला तर त्याला जशाच तसे उत्तर देण्याकरता आमचा हिंदू एकत्रित येऊन या ठिकाणी उत्तर देणार आहे